माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. जंगलात पाखरू कसं उडतं भुरू भुरू, जंगलात पाखरू उडतं भुरू भुरू, अनुसयाच्या घरी आले दत्त गुरु, अनुसयाच्या घरी आले दत्त गुरु. जंगलात पाखरू कसं उडतं भुरू भुरू, अनुसयाच्या घरी आले दत्त गुरु. अनुसयाच्या घरी आले कोण कोण, अनुसयाच्या घरी आले कोण कोण, ब्रह्मा विष्णू बाळ केले तीन, ब्रह्मा विष्णू बाळ केले तीन. अनुसयाच्या घरी आले कोण कोण, ब्रह्मा विष्णू मै बाळ केले तीन. तीन जंगलांचं पाखरू कसं उडत भुरुभुरू, तीन जंगलाचं पाखरू कसं उडत भुरुभुरू. अनुसयाच्या घरी आले आले श्री दत्त गुरु, अनुसयाच्या घरी आले आले श्री दत्त गुरु. सत्वाच्या दोरीत बांधून पाळणा, सत्वाच्या दोरीचा बांधून पाळणा, त्यात झोपेला दत्ताच राणा, त्यात झोपेला दत्ता राणा. जंगलाचं पाखरू कसं उडतं भुरू भुरू, जंगलाचं पाखरू उडतं भुरू भुरू, अनुसयाच्या घरी आले दत्त गुरु, अनुसयाच्या घरी आले दत्त गुरु. गाडी मोटर नाही जात जास्त पायी पायी, गाडी मोटर नाही ना जात पायी पायी, गुरुचे दत्ताची भेट घेणे घाई घाई, गुरुदत्ताची भेट घेणे घाई घाई. गाडी मोटार नाही ना जाते पायी पायी, गुरुदत्ताचे दर्शन घेईल घाई घाई. जंगलाचं पाखरू उडतं भुरू भुरू, जंगलाचं पाखरू उडतं भुरू भुरू, अनुसयेच्या घरी आले दत्त गुरु, अनुसयेच्या घरी आले दत्त गुरु. अनुसयाच्या घरी आले कोण कोण, अनुसयाच्या घरी आले कोण कोण, ब्रह्मा विष्णू तिघजण, ब्रह्मा विष्णू तिघजण. अनुसयाच्या घरी आले पूजेचा सोहळा, अनुसयाच्या घरी आहे पूजेचा सोहळा, माहूरगडी आहे माझा दत्तदेव भोळा, माहूरगडी आहे माझा दत्तदेव भोळा. जाता लागत माझे खोरे खोरे, जाता लागतात माझे खोरे खोरे, भगव्या कपड्याचे माझे दत्तगुरू आले, भगव्या कपड्याचे माझे दत्तगुरू खरे. जंगलाचं पाखरू उडतं भुरू भुरू, जंगलाचं पाखरू उडतं भुरू भुरू, अनुसयाच्या घरी आले दत्तगुरू, अनुसयाच्या घरी आले दत्तगुरू. जंगलाचं पाखरू उडतं भुरू भुरू, अनुसयाच्या घरी आले दत्तगुरू, अनुसयाच्या घरी आले दत्तगुरू, अनुसयाच्या घरी आले दत्तगुरू. दत्त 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 दत्त.